मिरजेत सोलापूर एक्सप्रेसवेवरील उड्डाणपुलाखाली गांजा विक्रीसाठी आलेल्या एकाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 2.3 किलो गांजा जप्त करण्यात आल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे. धनंजय भोसले असं अटक केलेल्याचं नाव आहे, तर त्याचा साथीदार सूरज सरवदे हा पसार झाला आहे. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान या पार्श्वभूमीवर सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी अंमली पदार्थ विक्री, साठा, वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिल्या आहेत. त्यानुसार पथकानं सोलापूर एक्सप्रेसवे परिसरात गस्त घालत असताना अंकलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका उड्डाणपुलाखाली एकजण गांजा विक्री केल्याची माहिती मिळाली आहे. त्यानुसार पथकानं सापळा रचून भोसले याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतल्यानंतर त्याच्याजवळ 2 किलो गांजा सापडला. तो जप्त करून त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने तो गांजा सोलापूर येथील सरवदे यांच्याकडून घेतल्याची कबुली दिली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, श्रेणी उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, अभिजित पाटील, सुरेश पाटील, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदनशिवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, श्रेणी उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, चालक सहाय्यक उपनिरीक्षक सुनील कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.